हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर एक मेला आता थांबायचं नाही हा नवीन कोर नवा कोरा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने या चित्रपटातली स्टारकास्ट आता माझ्यासोबत आहे, पर्णा, प्राजक्ता आणि प्रवीण. खूप खूप स्वागत तुमचं. सगळ्यात आधी तर कसे आहात?
मस्त.
छान
छान छान.
हा.
तू कशी आहेस?
मी मस्त. मी म्हटलं एक मेला महाराष्ट्रात येण्यास तुम्ही हा छान सुंदर चित्रपट घेऊन येत आहे. ट्रेलर इतका सुंदर झाला आहे आणि खरंच प्रेरणादायी आहे. तर तुमचा सगळ्यांचा हा अनुभव कसा होता या सिनेमाविषयीचा?
अनुभव खूप भारी होता की शिकायला मिळालं आणि ह्या the legend लोक, गोवारीकर सर असतील, भरत सर आहे, सिद्धार्थ आहे, प्राजक्ता आहे, किरण, आमचा मित्र पंकज पंचारिया, पर्णा आणि खूप दिवसानंतर काम केलं ओम, त्याच्यावर एक फिल्म केली होती मी, यशवंतराव, खूप आधी दोन हजार अकरा आहे.
हम्म.
तर ही यांच्यासोबत काम करायला मिळालं आणि हे किती बारकाव्यानं काम करतात. म्हणजे आपण आता मी इतक्या वर्षी मी काम करतो, पण ते आपले सिनियर काय आहे हे याच्यानं कळतं की आपले सिनियर. अनुभव भारी.
इसे कहते हैं एक्सपिरियन्स खिलाडी.
येस.
येस. तुझा अनुभव कसा होता या सिनेमाविषयी?
छान होता. काही काही चित्रपट असे असतात ना की त्याचा आपण भाग आहोत ही गोष्ट पण आपल्याला खूप आनंददायी आणि अभिमानाची असते. हा चित्रपट तसा आहे. काही चित्रपट असे असतात की आपण कधीही पाहू शकतो किंवा कुठूनही पाहू शकतो किंवा ते पाहिल्यावर आपल्याला काय ऊर्जाच मिळते.
हम्म.
हा या पद्धतीचा चित्रपट आहे आणि अशा चित्रपटाचा मी भाग आहे याचा मला प्रचंड आनंद वाटतो, कारण ही सगळी खरी हाडामासाची माणसं आहेत. आम्ही जे काही दाखवतोय ते काल्पनिक नाहीये, ते त्यांच्या आयुष्यात खरं घडलेलं आहे आणि ते आमच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे आणि प्रेक्षक त्यातून नक्की काही ना काही घेऊन जाणार आहे.
नक्कीच. पर्णा, तू अ, एकतर भूमिका ज्या स्वीकारतेस त्या जरा हटके आणि दरवेळेस वेगवेगळ्या असतात, तुझं पात्र वेगवेगळं असतं. हा सिनेमा स्वीकारताना काय एकतर मनात होतं आणि कसा होता तुझा अनुभव?
अ, हा सिनेमा लिहिलाय ओंकार अ, गोखले आणि शिवराज वाचळने आणि तो दिग्दर्शित केलाय शिवराजनी. त्याचा कॅमेरा केला आमचा मित्र संदीप यादव यांनी. तर हे सगळेच माझे खूप जुने मित्र आहेत आणि खूप खूप मला आनंद झाला की जेव्हा त्यांना अशा प्रकारचा चित्रपट बनवायची संधी मिळाली. आपल्याकडे काही मोजके चित्रपट असे आहेत जे बघून आपल्याला प्रेरणा मिळते, आपल्याला आशावादी वाटतं आणि कधीही हा सिनेमा बघितला तरी मला खात्री आहे अजून दहा वर्षांनी बघितला, पंधरा वर्षांनी बघितला तरीही तुम्हाला छान वाटणार आहे. तुम्हाला एखाद्या क्षणी जर लो वाटत असेल, उदास वाटत असेल तर हा सिनेमा तुम्हाला नक्की प्रेरणा देणार आहे. तर अशा सिनेमाचा आपण भाग आहोत. या आपल्या मित्रांनी बनवलेला हा पहिला इतका मोठा सिनेमा आहे आणि त्यांच्यासोबत आपण आहोत ही भावना खूप छान आहे.
नक्कीच. अ, मी तुमच्या भूमिकांविषयी विचारेल. तू जेव्हा शिक्षिका किंवा शिक्षक म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर त्यांचं एक जे प्रति प्रतिमा असते की ते आपल्याला नेहमी सपोर्ट करणारे, सगळं सांगणारे, अशा व्यक्तीची भूमिका साकारताना काय मनात होतं आणि काय मेहनत होती त्याच्यामागे? आणि तुमच्यासाठी पण सलग विचारते की तुम्ही एक कामगाराची भूमिका जेव्हा साकारताय तर काय त्याच्यासाठी मेहनत घेतली आणि काय त्याच्यामागे थॉट होता तुमचा?
या चित्रपटात मी शिक्षकाची भूमिका नाही करत आहे.
ओके.
ह्याच्यात ओम जे पात्र साकारतोय ते आहे माळी सरांचं आणि निलेश माळी हे ही रिअल लाईफ स्टोरी आहे आणि निलेश माळी नावाचे खरेखुरे एक शिक्षक आहेत ज्यांनी रात्र शाळा चालवली आणि अनेक कामगारांना शिक्षण दिलं.
हां. हो.
तर त्यांचं हे अत्यंत इन्स्पायरिंग असं पात्र ओम साकारतोय आणि त्याच्या गर्लफ्रेंडची, त्याच्या बायकोची भूमिका मी करते. तर त्याच्यामुळे त्याचं निलेश माळी यांचं जे काम आहे ते खूप मोठं आहे आणि काही जेव्हा का माणसं खूप मोठं काम करत असतात तेव्हा त्यांच्यासोबत त्यांना सपोर्ट करणारी त्यांच्या आजूबाजूची माणसंसुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तर मला असं वाटतं मी जे पात्र करते सीमा, ते तर ते ती ओळखते की ही काहीतरी खूप महत्त्व महत्त्वाचं मोठं काम करताय, तर आपण त्यांच्यासोबत असलं पाहिजे. तर ही सोबत करणारी छान अशी त्यांची मैत्रीण आहे.
जयश्री नावाचं पात्र आहे. ह्या पात्राचा एक खूप छान आलेख आहे. म्हणजे कुठल्या तरी बिंदूपासून सुरू होऊन कुठल्या तरी बिंदूपर्यंत तो येऊन पोहोचतो. आयुष्यातल्या काय म्हणतात टप्पे टोणपे खात, नोकरी करत, घर सांभाळत, जेव्हा शिक्षण घ्यायची वेळ येते तेव्हा सुरुवातीला उत्साह नसतो, पण त्या शिक्षणाचं महत्त्व जेव्हा कळतं, त्या शिक्षणाने आपल्याला सन्मान मिळणार आहे, आपल्याला अधिक चांगल्या गोष्टी शिकता येत आहेत हे कळल्यावर ते पात्र खमकं होतं आणि ते दुसऱ्यांना मदत करण्याइतपत खमकं होतं. तर ही भूमिका माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. आणि अशा खूप महिला आपल्या आजूबाजूला असतात रोज दैनंदिन जीवनात, की ह्या त्या ह्या पद्धतीचं आयुष्य त्या जगत असतात आणि अशा पद्धतीचं आयुष्य जगताना कुरकुर करत नसतात. त्या त्या स्वतःसाठी ठाम उभं राहायचा प्रयत्न करतात आणि इतरांनाही मदत करायचा प्रयत्न करतात. तर ह्या पद्धतीचं हे छान खरंखुरं बायकांना जवळचं वाटेल असं पात्र आहे. म्हणजे ती चिडचिडही करते, ती रागवते, ती रुसते, पण ती संयमही ठेवते आणि शेवटी तिला मोकळा श्वास जो आहे तो घेण्याची किंमतही कळते.
पैसे कमवायचे वेगवेगळे मार्ग करणारा, निवडणारा प्रवीण सावंत नावाचा एक कॅरेक्टर आहे.
हं.
<clears throat> तसं मी नाही आहे, पण ते पात्र ते तसं करत असतं की मग इकडून पैसे काढा, तिकडून पैसे काढा आणि आजचा दिवस ढकलला पैसे, याच्याबद्दल तो बेफिकिरीनं जगणारा माणूस आहे. आणि तेवढाच तो परिवाराविषयी, मित्रांविषयी आपुलकीवाला माणूस आहे की तो मदत करेल. आणि कामगारांच्या सोबत राहत असताना की किती आपल्याला हे ह्या म्हणजे आता ज्यावेळेस ते शिक्षण घेत असतात की हे शिक्षण काय बदल करतोय, तर ह्या प्रवीणमध्ये बदल झालेला आहे. या शिक्षणाचा काय जर बदल झाला असेल तर ते या पात्रात बदल झाला.
येस, आणि ट्रेलरमध्ये एक अ, गोष्ट आहे ज्याच्यामध्ये काहीतरी कु कुकर फुटतो आणि मग ती शेजारची बाई येऊन त्या अ, घरातल्या बाईला ओरडते की तुला काय शिकायची गरज आहे, नवऱ्याला करावं लागतं. तर हे आजकाल कुठेतरी कमी झालं पाहिजे किंवा कमी होतंय आता, पण अजून तुमच्या बाबतीत कमी झालं पाहिजे असं याविषयी काय सांगाल?
हे मुळात वाढीत कमी झालं पाहिजे असं मला वाटतं. हा काही एका दिवसात सुटणारा प्रश्न नाहीये.
हम्म.
नाही.
हा तुम्ही जसं तुम्ही मुलगी एखादी वाढवताय तर तिला शिकवता की तुला काम आलं पाहिजे, तुला घरातल्या गोष्टी पण कळल्या पाहिजे, तुला कसं वागायचं पण कळलं पाहिजे.
हं.
मुलं वाढवताना म्हणजे पुरुष मुलं वाढवताना हे जरा मागे राहतं असं मला वाटतं, की त्यांना काही फार काम शिकवण्याची गरज नाहीये, त्यांना काही फार घर आवरण्याची गरज नाहीये. ते कुठेतरी गेले परदेशी तर मग त्यांना आम्ही कुकिंगचा क्लास लावू आणि मग ते तेव्हाचं तेव्हा बघतील. तर हा मुळात आपल्याकडे जो लिंगभेद आहे तो कमी करण्याचा प्रकार आहे, की आपल्याकडे काही कामं ठरवून दिलेली आहेत ही पुरुषाची आणि ही बाईची. खरं तर शारीरिक क्षमता किंवा एक शरीर शरीराचं वेगळेपण सोडलं तर पुरुष बाईत काही वेगळेपण नाहीये, तर पण ते मान्य नाही. तर मला असं वाटतं की हा तुम्ही मूल वाढवताय कसं, तर मला मुलांच्या आयांची जबाबदारी जास्त वाटते की तुम्ही त्यांना शिकवा की ही कामं ही काय म्हणतात लिंग आधारित नाही आहेत, ही माणूस म्हणून तुम्हाला आली पाहिजे.
हं. बरोबर. हं. बरोबर.
माणूस म्हणून तुम्हाला स्वयंपाक करता आलं पाहिजे, माणूस म्हणून तुम्हाला घर सांभाळता आलं पाहिजे.
एक्झॅक्ट.
आणि नवरा बायकोमध्ये कायम एक नवऱ्याला एक महत्व दिलेलं आहे आणि बायको एक खाली एक सेक्रेटरीच्या भूमिकेत, तर तसं नाही आहे ना, दोघंही समान आहात.
हं. बरोबर.
जर तुम्ही दोन चाकं असं म्हणता तर एक चाक असं लडखडत चालणार आणि एक स्मूथ असं नसतं ना चालत, दोन्ही योग्य असतील तर गती मिळते ना गाडीला.
बरोबर.
तर मग हे कळतंय तर दोघांना योग्य पद्धतीने वागणूक आणि त्यांना सामावून घेतलं गेलं पाहिजे. मला असं वाटतं ही कुटुंबाची जबाबदारी आहे.
नक्कीच.
हे बरोबर आहे. <clears throat> मला माझ्या आईनं म्हणजे हे म्हटलं नाही शिकवायचं, तर माझ्या आईनं शिकवलेलं आहे की आपण भाकरी करता आल्या पाहिजे. इव्हन जेवण करताना आपण जे ता झालेलं ताट ते स्वतः उचलायचं. म्हणजे म्हणजे हे मला शिकवायच्या आधी माझ्या वडीलच उचलून घेऊन जायचे, त्यामुळे ते आपोआप माझ्याकडे आलं.
हं.
आता ते माझ्याकडून माझ्या मुलीकडे पण आलेलं आहे की म्हणजे हे क दोघं जण करतात तर मग आपण, आणि ते य- घरच आहे ना, घरच शाळा असते, पण ते कोण कसं घेतं त्याच्यावर डिपेंड आहे की आपण कसे ऑब्झर्व करतो आणि आपण कसे पाहतो.
हं.
प्रवीण उत्तम स्वयंपाक करतो.
हो, आणि आम्ही खूप खाल्लंय.
सेटवर तो भाकरी करून आणायचा आणि
हो,
आमचं
पंकज पंचारिया.
पंकज सुद्धा खूप चांगला स्वयंपाक करतो, त्यामुळे खूप मस्त पार्टी, लंच पार्टी व्हायची.
पंकज.
आणि हे बाई करते हे जितकं सहज वाटलं पाहिजे तितकंच सहज पुरुष करतोय वाटलं पाहिजे.
हा, करेक्ट आहे, तेवढंच सहज आहे. हो, तेवढंच आहे.
बरोबर.
माझ्या वडील ना माझ्या आईला मदत करतात, अगं आई सगळंच काम करते की, पण ते विशेष नाही ना काढत आपण.
हा, एक्झॅक्टली, बरोबर आहे ना.
पुरुषाने काहीतरी एक करून आणलं, काहीतरी एक केलं, स्वयंपाक केला, काहीतरी एक घरकामात मदत केली तर आपल्याला फार वाटतं. पण मला असं वाटतं की हा वेगळेपणा नाहीये.
हं.
जसं चांगलं वागणं नॉर्मल वाटलं पाहिजे, हा किती चांगला वागतो, चांगलं वागलंच पाहिजे, तसं कामं करणं हे नॉर्मल असलं पाहिजे.
करेक्ट आहे, करेक्ट करेक्ट. नाही, बरोबर बोलली की ते सहज आहे ते.
बरोबर आहे.
सहज आहे.
हे ह्याच गोष्टी सहज आहेत असं मला वाटतं.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न मी विचारेल, आता थांबायचं नाही हे जसं तुमच्या सिनेमाचं नाव आहे, तसं खऱ्या आयुष्यात तुम्ही स्वतःला किंवा कोणाला असं म्हटलंय का की आता थांबायचं नाही?
हां.
आमचा दिग्दर्शक शिवराजची ही पहिली फिल्म आहे आणि त्याच्याकडनं आता खूप अपेक्षा आहेत.
त्यामुळे
पहिलाच इतका छान सिनेमा त्यांनी बनवला आहे, त्यामुळे आमच्या सगळ्यांची त्याच्याकडनंच अपेक्षा आहे की शिवराज आता थांबू
आता
थांबायचं
नकोस
थांबायचं नाही.
नाही.
आणि छान सिनेमे बनवत राहा.
येस.
नक्कीच. येस. सो एक मेला येतोय अ, चित्रपट सगळ्यांच्या भेटीला. जाता जाता तिघांकडून एक अपील प्रेक्षकांना आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.
एक मेला महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे आणि आणखीन एक महत्वाची घटना घडणार आहे की आमचा चित्रपट चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. आता थांबायचं नाही कौटुंबिक चित्रपट आहे. सगळ्या घरातल्यांना घेऊन आवर्जून पहा. हा चित्रपट नक्की तुम्हाला आयुष्यभरासाठी काहीतरी देऊन जाणार आहे. आता थांबायचं नाही.
नाही.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.